Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
उत्कर्षा रुपवते यांचा वंचित बहुजन आघाडीत प्रवेश, राजकीय गणित बिघडण्याची शक्यता. काँग्रेस पक्षाच्या प्रदेश महासचिव आणि राज्य महिला आयोगाच्या सदस्या उत्कर्षा रुपवते यांनी काँग्रेस पक्षाच्या प्राथमिक सदस्य आणि राज्य महिला आयोग सदस्य पदाचा राजीनामा दिला होता. त्यानंतर आता त्यांनी वंचित बहुजन आघाडीत प्रवेश केला आहे. राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे काम करणाऱ्या तिसऱ्या पिढीच्या सदस्या उत्कर्षा रुपवते यांना शिर्डी लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी न मिळाल्याची नाराजी राजीनामा अस्त्राच्या रूपाने प्रकट झाली होती. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आमदार बाळासाहेब थोरात आणि माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांच्या निकटवर्ती समजल्या जाणाऱ्या रुपवते यांच्या राजीनाम्यामुळे शिर्डी लोकसभेची राजकीय गणितं बिघडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना त्यांनी पाठवलेला राजीनामा आणि वंचित बहुजन आघाडीत प्रवेश केल्याने मतदारसंघात महाविकास आघाडीचे टेन्शन वाढणार आहे. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.